नमस्कार, मी Jayesh Sanjay Murkute. Jayesh Murkute social फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही कचऱ्याच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवला. आम्ही मी ह्या समस्येचा लाभार्थी या टॅगलाईनसह प्रभाग क्रमांक नऊ मध्ये फ्लेक्स लावून नागरिकांना जागरूक करण्याचा प्रयत्न केला. पण आज निवडणूक जवळ आल्या आणि अचानक अनेकांना या समस्येची आठवण झाली. जागरूकता वाढते हे स्वागतार्ह आहे, पण आमचे फ्लेक्स फाडून टाकणे योग्य नाही. खरे प्रश्न हे आहेत, ज्या कचऱ्याचे ढिगारे तुम्हाला इतकी वर्ष दिसले नाहीत त्या आम्ही नागरिकांसमोर आणले. स्वच्छतेबाबत आमचे प्रयत्न सातत्याने व निष्ठेने सुरू आहेत. मग आज अचानक आमच्या आवाजावर का पाय दिला जातोय? किती दिवस लोकांची दिशाभूल करणार? नागरिकांच्या भावनांशी खेळणे थांबवा. खरी समस्या दिसते तशी मान्य करा आणि उपाय करा. नागरिक आहो ह्या गोष्टीचा नक्की विचार करा, विचार करा, विचार करा. धन्यवाद.